चालू आर्थिक वर्षासाठीचे अर्थसंकल्पीय अधिवेशन नुकतेच एक फेब्रुवारी रोजी पार पडले. देशाचा केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी देशाचा नवा अर्थसंकल्प जाहीर केला आहे. हा अर्थसंकल्प सर्वसामान्यांना दिलासा देणारा ठरणार असा आशावाद केंद्रीय आयुष, आरोग्य व कुटुंब कल्याण राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी व्यक्त केला आहे. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी जाहीर केलेल्या या अर्थसंकल्पानुसार मानवी जीवनातील जीवनावश्यक कॅन्सरसह एकूण छत्तीस औषधांवरील लादण्यात आलेल्या सीमा शुल्काचा केंद्र सरकारने माफ केल्याने ह्या औषधी अधिक स्वस्त होणार असून अनेक आजारांच्या खर्चांचा सर्वसामान्यांना फार मोठा दिलासा मिळणार असल्याचे प्रतिपादन त्यांनी याप्रसंगी प्रसारमाध्यमांशी बोलताना केले. अर्थसंकल्पांमध्ये कष्टकरी मजूर वर्ग, लघु व्यापारी, लघु उद्योजक, बाल अबाल, महिला, विद्यार्थी वर्ग अशा सर्व घटकांचा समावेश करून देशाला आर्थिक महासत्तेच्या वाटेवर नेणारा अर्थसंकल्प असल्याचे नामदार प्रतापराव जाधव यांनी स्पष्ट केले. M C N news मराठीकरिता रवींद्र शिरस्कार, बुलढाणा.
देतो की त्यांनी या दोन हजार पंचवीस सव्वीसच्या बजेटमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आरोग्य सुविधा निर्माण करण्यासाठी, लोकांना चांगलं आरोग्य प्रदान करण्यासाठी आणि जे काही दुर्धर रोग आहेत त्याच्यावरही स्वस्तामध्ये इलाज आणि उपचार करण्यासाठी फार मोठ्या घोषणा आजच्या या अर्थसंकल्पामध्ये केलेल्या आहेत. यावेळच्या अर्थसंकल्पामध्ये आमच्या आरोग्य विभागाला जवळपास नव्याण्णव हजार आठशे अठ्ठावन्न कोटी रुपये बजेट यावेळेस ते मिळालेलं आहे. त्याच्यामध्ये त्यांनी आपण जसं सांगितलं की छत्तीस जीवनरक्षक ज्या औषधे आहेत त्यांना जवळपास संपूर्णपणे त्या ठिकाणी करमुक्त केलेलं आहे. त्याच्यानंतर ज्या दुसऱ्या सहा जीवनरक्षक औषधी आहेत की त्यांनासुद्धा कस्टम ड्युटीमध्ये करून पाच टक्क्यापर्यंत त्या ठिकाणी आणलेलं आहे. आणि तेरा नवीच सहायता कराय म्हणजे आरोग्यासाठी सहायता कार्यक्रमसुद्धा बेशक कस्टम ड्युटीमधून त्यांना एक्झेम्प्ट त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि या सगळ्या उपाययोजना करत असतानाच पुढच्या तीन वर्षामध्ये सर्व जिल्हा रुग्णालयामध्ये डे केअर कॅन्सर सेंटर उघडण्यात येणार आहेत की जे आमचे ग्रामीण भागातील गोरगरीब कुटुंबातील कॅन्सरचे मरीज असतात की त्यांना आपल्या जिल्ह्यामध्येच किंवा ज गावाच्या जवळच त्यांना उपचार करण्याची त्या ठिकाणी संधी मिळेल. दूरवर मोठ्या शहराच्या ठिकाणी जाण्याची आवश्यकता पडणार नाही. आणि देशभरातल्या ज्या काही पी एस सी आहेत आणि जिल्हा रुग्णालय आहेत या सगळ्यांना इंटरनेट कनेक्टिव्हिटीनं सुद्धा जोडल्या जाणार आहे की त्या माध्यमातून आपल्याला त्या ठिकाणी लोकांना आपण जे टेलिमेडिसिन ज्याला म्हटलं जातं त्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टरांचे उपचारसुद्धा गावातल्या पी एच सीपर्यंत त्या इंटरनेटची सुविधा मिळाल्यामुळं घेतल्या जाणार आहेत. पुढच्या या वर्षामध्ये मेडिकलच्या यू जी आणि पी जीच्या मिळून जवळपास दहा हजार सीट वाढवण्याचं आजच्या बजेटमध्ये म्हटलेलं आहे, जे की पन प्रधानमंत्र्यांनी पाच वर्षामध्ये पंच्याहत्तर हजार नवीन सीट वाढवण्याचं आवाहन केलं, म्हणजे आश्वासन दिलं होतं, त्याच्याकडे ही वाटचाल आहे. या पाच वर्षामध्ये आपण डॉक्टरांच्या पंच्याहत्तर सीट आपण आपल्या देशभरामध्ये त्या ठिकाणी वाढवणार आहोत. मेडिकल टुरिझमच्या बाबतीमध्ये सुद्धा अनेक चांगल्या घोषणा आणि त्याच्यामध्ये सरळता आणण्याचा प्रयत्न आजच्या बजेटमध्ये माननीय अर्थमंत्री यांनी त्या ठिकाणी घोषणा केलेली आहे. मग ते आमचे बाहेरून येणारा आयुष विजा असेल, मेडिकल विजा असेल की बाहेरच्या देशातल्या लोकांनासुद्धा उपचाराच्या माध्यमातून आपल्या देशामध्ये बोलवण्याचा एक तो आहे. त्यानंतर आपण पाहतो की सर्वायकल कॅन्सर, ब्रेस्ट कॅन्सर याचं प्रमाण आपल्या देशामध्ये थोडं वाढत आहे आणि म्हणून नऊ ते चौदा वयोगटातल्या ज्या आमच्या किशोरवयीन मुली आहेत की त्यांनासुद्धा लसीच्या माध्यमातून सर्वायकल कॅन्सर पुढे त्यांना भविष्यात होणार नाही त्याच्या लसीकरणाचा कार्यक्रमसुद्धा आता मोठ्या प्रमाणामध्ये या बजेटमध्ये हाती घेतलेला आहे. अशा अनेक याच्या बाबतीमधल्या योजना त्यांनी केलेल्या आहेत. आयुषच्या बी बजेटमध्ये जवळपास दहा टक्क्यांनी त्या ठिकाणी वाढ केलेली आहे. जवळपास चार हजार कोटी रुपयापर्यंत आयुषचं बजेट की जे तेरा चौदाच्या तुलनेमध्ये जवळपास चौदा पंधरा पटीनं त्या ठिकाणी वाढलेलं आहे. अशा अनेक चांगल्या योजना आरोग्याच्या संदर्भामध्ये आपल्या या सरकारनं आणलेल्या आहेत.
एक मुद्दा आहे की इन्शुरन्सची साठी शंभर टक्के एफ डी आयला परवानगी देण्यात आली आहे विमा काढण्यासाठी. पण सरकार इन्फ्रास्ट्रक्चरच्या आरोग्यावरती खर्च करतंय का इन्शुरन्स काढायचा आणि खाजगी दवाखान्यामध्ये जाऊन उपचार घ्यायचे याकडे भर देत आहे?
नाही, हे बघा की याच्यामधले असे अनेक काही आजार आणि उपचार आहेत की त्याच्यावरचा येणारा खर्च हा सर्वसामान्य माणसाला परवडणारा नाही आणि म्हणून आपल्यालाही एखादा दुर्धर आजार झाला तर त्या माध्यमातून चांगलं आरोग्यसेवा किंवा आरोग्य उपचार आपल्याला त्या ठिकाणी घेता आले पाहिजेत. त्यासाठी या विमा कंपन्याला त्यांनी दिलेलं आहे. पण ह्या विमा कंपन्या फक्त आरोग्याच्या क्षेत्रात काम करतील असं नाही आहे, तर कृषी क्षेत्रामध्ये सुद्धा आता विमा कंपन्याचं झालेलं आहे. इतरही क्षेत्रामध्ये त्या कंपन्याला त्यांनी वाव दिलेला आहे.
एक सर, हे आहे की हे सांगितलं जातं खास करून विरोधकांकडून की महाराष्ट्रासाठी स्पेसिफिक काही आलं नाही आहे. पहिली गोष्ट, बजेटमध्ये जेव्हा अनाऊन्समेंट होत होती तेव्हा बिहार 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 ऐकू आलं, कारण की ते इथे निवडणूक आहे आणि लोकसभा आणि महाराष्ट्राच्या विधानसभा होत्या तेव्हा थोडंसंच काहीतरी प्रपोर्शन दिलं गेलं, अदरवाईज महाराष्ट्राच्या पॉकेटमध्ये काही आलं.
नाही, हे पहा, कुठल्याही राज्याचं नाव ज्यावेळेस एखाद्या योजनेमध्ये येते तर एखादी विशिष्ट प्रकारची नवीन योजना वेगळ्या प्रकारची ज्या राज्याला शासनानं जाहीर केली तर त्या राज्याचं नाव त्या बजेटमध्ये घेतलं जातं. पण आज तुम्ही पाहत असाल, आता हेल्थच्या बाबतीमध्ये सांगतो, जवळपास एक लाख कोटीचं बजेट आहे. मग ते काय फक्त बिहारला जाणार आहे का? ते सर्व पॅन इंडिया, सर्व देशभरासाठी ते आहेत. आणि आजचं जे बजेट आहे ते देशाचं बजेट होतं आणि म्हणून काही राज्यांना ज्या ठिकाणी ज्या गोष्टीची कमतरता असेल किंवा ज्या राज्यामध्ये ज्या गोष्टीची आवश्यकता असतील तशा प्रकारचे प्रपोजल तिथल्या राज्यांनी केंद्र सरकारकडे मागणी केलेली असेल तर त्या सोयीनुसार ते देण्याचा प्रयत्न या बजेटमधून झालेला आहे. निश्चितच या बजेटच्या माध्यमातून महाराष्ट्रासाठी सुद्धा होणारे, आज तुम्ही पाहिलं असाल शेतकऱ्यांसाठी सुद्धा कृषी.